हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आता हे बघा, हे दुधी भोपळा आहे लांब. मी तुम्हाला दाखवते दुधी भोपळा कसा असते. ती लांब असते दुधी भोपळा. त्याच्या वड्या करणार आहेत आपण आज. तो काही त्याच्या वड्यासाठी मी हे किसून घेतलंय. आता हे कांदे आहे, लसूण आणि अद्रक आहे, हे मी भाजून घेणार आहे आणि ते ह्याच्यामध्ये टाकणार आहे. ओलं टाकलं तर जास्त पाणी सुटेल, का तर भोपळ्यामध्ये पाणी भरपूर असते. आता ह्याच्यामध्ये मी मोहरी आणि जिरे टाकणार नाही, नुसते कांदे भाजून घेणार आहे तेलामध्ये. आता हो का, हे सूपसाठी ठेवलेत मी बटा, हे सूप सूप करायचं आहे ह्याचं, दुधी भोपळ्याचं सूप करायचं आहे. ते शिजवून घ्यायले मी. कुकरमध्ये शिजवलं तर एक शिट्टीमध्ये पण पाच ते दहा मिनिटात शिजते. असं शिजवायला ठेवलं तर अर्धा घंटा लागतो. आता हो का, हे भाजून घेते. ह्याच्यामध्ये बेसनाचं पीठ टाकते थोडं, ज्वारीचं पीठ टाकते थोडं, तांदळाचं पीठ टाकते थोडं. हे सगळे भाजून बी टाकले तरी सुद्धा भाजणीची पण वडी छान होती बरं. न भाजताही टाकले तर छान होते. त्याच्यामध्ये थोडासा सोडा टाकायचा आणि भाजणीमध्ये पण सोडा तेल टाकायचं, ह्याच्यामध्ये पण सोडा तेल टाकायचा. तिंबताना एका ताटाला तेल लावायचं आणि त्याच्यामध्ये थापून ती वाफायला ठेवायची. तसं करायचं नसलं तर पीठ घट्ट तिंबायचं आणि कुकरमध्ये आपल्याला वरण भाताच्या डब्यावर रोल करून ठेवायचे. रोल पण केल्याने छान होते. तर जसं आपल्याला आवडतं तसं करायचं आपण. का तर भोपळ्यामध्ये पाणी खूप असतं, ह्याच्यामध्ये पाणी टाकायची गरज नसते. ह्या भोपळ्याच्या ते पाण्यामध्येच आपण पीठ तिंबावं लागतं, जितकं बसेल तेवढं. ह्याच्यावरून पाणी घ्यायचं नाही. आता हे चांगलं भाजून घेते. ह्याच्यामध्ये हिरवी मिरची नाहीये, लाल मिरची, काळा मसाला, धने जिरे पूड, मीठ, थोडं गूळ टाकून पीठ तिंबायचं. गूळ टाकायचं का तर भोपळ्याचा कडवटपणा उतरत नाही त्याच्यामध्ये आणि उग्रपणा येत नाही, म्हणून मीठ टाकायचं. सौम्य लागतंय खायला ती वडी पुन्हा आपल्याला बरं का. आता हे चांगलं भाजून घेते आणि पीठ तिंबताना त्याच्यामध्ये टाकते. आता हे बघा, हे खीस आहे, याच्यावर थोडं लोणी टाकले. आता हे ज्वारीचं पीठ आहे, हे बेसनाचं पीठ आहे. मी ज्वारीच्या पिठाचं आणि बेसनाच्या पिठाचा करणार आहे. हे गूळ आहे थोडा, चवी चवीपुरता घालायचा, गोड होऊ द्यायचं नाही. हे का, हे मीठ आहे, हिंग आहे, ही लाल मिरची आहे, काळा मसाला आहे आणि हळद आहे. आता हे का जे कांदे, लसूण, अद्रक हे मी हे चांगलं भाजून घेतलंय चॉपरमधून चॉप करून. आणि आता ह्याच्यामध्ये जे ह्या पिठामध्ये जेवढे एवढे एवढ्या भोपळ्यामध्ये जितकं पीठ बसेल तेवढंच घालायचं, वरून पाणी घालायचं नाही. वरून पाणी घातलं की त्याला चव लागत नाही. आता हे गूळ चांगला बारीक करून घ्यायचा असं हातानं. ह्याच्यामध्ये तेल टाकायचं आपल्याला थोडं. हो का, असं गूळ जर तुम्ही बारीक नाही करून घेतला तर कुठेही गुळाचा खडा लागू शकतोय, म्हणून गूळ असं बारीक करून घ्यायचा.
आता ह्याच्यामध्ये ना हे ते घ्यायचं असं सगळं. पातळ झालं तर तुम्ही ताटामध्ये पण लावू शकता. मी बेसन कधी टाकत नसते, मी नुसत्या ज्वारीच्या पिठाच्या पण करते बरं. ह्याच्यात आता थोडं तेल, ह्याच्यात आता थोडं तेल टाकते आणि टिमून घेते. हे जर पातळ झालं तर आपल्याला कुकरमध्ये नुसतं वाफवायला ठेवायचं. हो का, तेल टाकलं चमचाभर. आता हे सगळं तिंबून घेते. पातळ जर झालं तर ताटामध्ये लावायचं, घट्ट जर झालं तर भाताच्या डब्यावर गोल गोल करायचं, लावून टाकायचं. दोन्ही जमतात आपल्याला. का तर मी पाणी घातलेलं नाही, ह्याच्यामध्येच तिंबायले ह्या भोपळ्याच्या पाण्यामध्ये. आणि दुधी भोपळ्याला पाणी भरपूर असते बरं. आपण सूप करताना सुद्धा नुसती जरी त्याची शिट्टी घेतली ना तरी जमती. पाणी न घालता शिजवलं तर खूप सुंदर लागते. भाजी तर खूप छान लागते नुसत्या तेलात फोडणी टाकल्यानंतर. हे सगळं पुसून घेते. हे ताटात जरी लावल्या ना, ताटाला तेल ग्रीस करायचं आणि ते ताट वाफे वाफवायला ठेवायचं. आपण ढोकळे वगैरे कसं करतो तसं वाफवायला ठेवून टाकायचं. छान होते तसं पण केलं तर. ह्याच्यात सोडा टाकलाय बरं का मी अर्धा चमचा, छोटा अर्धा चमचा आहे. मी चमचा दाखवते तुम्हाला. पोहे खायचा पाव चमचा. आता काही पातळ झाले. ह्याच्यापेक्षा वड्या जर करायच्या असल्या कुकरमध्ये तर ह्याच्यापेक्षा घट्ट लागते, आणि त्या ताटामधल्या वड्या करायच्या असल्या तर ह्याच्यापेक्षा पातळ लागते. का तर ताटामध्ये ते वाफेने शिजून द्यावे लागतात. आता हे असं जरी ठेवलं इतकं घट्ट कुकरमध्ये तरी जमतंय बरं का. पाहिजे असेल तर ह्याच्यामध्ये तुम्ही आणखीन सुद्धा थोडं पीठ टाकू शकता, पण ते जास्त वाढते म्हणून मी पीठ टाकणार नाही. ह्याला कुकरच्या भांड्यामध्ये वाफवून घेणार आहे. पातळ पीठ करायचं ह्याचं थोडं, आणि ताटामध्ये सुद्धा वाफवायला ठेवायचं. आपण कोथिंबीरच्या वडे वगैरे, आळूच्या वड्या कशा पातळ करून वाफवायला ठेवतो त्याप्रमाणे ठेवायच्या. ते पण छान होतात आणि हे पण छान होते, बनते. आता हे बघा मी ना हे असे तयार केले आणि ह्याला प्रत्येकाला तेल लावले चिटकुनी म्हणून. हो का, हे गोलाकार असे तयार करायचे. तुम्हाला कोणता आकार द्यायचा त्या आकारात त्या आकार द्या. मी ह्याला थोडा चपटा दिला, हे खालचे गोल आहेत का तर ताटली माझी बसना गेली ना त्याच्यावरती, म्हणून त्याला थोडा चपटा आकार दिला. हो का, असं झाकायचं आणि वरण भाताच्या कुकरवर हे ठेवून टाकायचं. तीन चार शिट्ट्या घ्यायच्या, बाहेर काढून त्याला फोडणी द्यायचं. तुम्हाला तळायचं असलं तर तळून घ्यायचं, आपली आपली आवड आहे कशी करायची तशी करा. आता हे मी कुकरमध्ये वाफायला ठेवते. आता हे बघा, हे गारठे व्हायला ठेवले तर हे तयार झाले तो का, असे त्याच्यामध्ये जाळी वगैरे पडली, छान झाले तो काही. गरम असले की कट चांगला होत नाही म्हणून मी हे थोडं गार व्हायला ठेवले. तर कट करून बघितले तर हे तुटायले ना, गरम आहेत म्हणून. आणि नुसत्या ज्वारीच्या पिठाचे, जास्त बेसन पीठ नाही ह्याच्यामध्ये टाकायचं. आता ह्याला चांगलं गार होऊ देते. मग गार झाल्यानंतर ह्याचे असे गोल गोल चिप्स चेक्स करायचे. तुम्हाला तळून घ्यायचे असे तळून घ्यायचे, तुम्हाला फोडणी टाकायचे असले तर कमी तेलामध्ये जिरे मोहरी तीळ टाकून फोडणी टाकायचे.
आता बघा हे वडी थंड झाल्यात, मी कट केल्यात बरं का. अशा किती जाळीदार छान झाल्यात. आता तुम्हाला थोडी फोडणी करून दाखवते आणि थोडी तळून दाखवते. आता हे बघा ह्याच्यामध्ये ना मी फोडणी करायला गॅस चालू केलाय, तेल तेल दिलं आणि रायाचे. आता हो का हे ह्याच्यामध्ये फोडणी करून दाखवायचे का, तीळ टाकायचे आपल्याला फोडणीमध्ये थोडे, आणि तेल थोडे मोठ्या हाताने टाकायचे घालून बस. मी थोड्या करणार आहे फोडणीच्या आणि थोड्या तळून दाखवणार आहे. छोटीकडे करते लोखंड काही मस्त तळून. आता हे बघा ह्याच्यामध्ये ना मी तेल टाकते. आता तेल गरम झाले की ह्याच्यामध्ये मोहरी जिरे टाकते. बाजू आता हे बघा ह्याच्यामध्ये मी जिरे आणि मोहरी टाकते. मी सोबत टाकली, सोबत टाकू नका, अगोदर मोहरी टाका, मोहरी तळतळली की जिरे टाका. आता ह्याच्यामध्ये ना मी हे झाकायचं असं आणि तीळ टाकायचे, का तर तीळ फोडणीमध्ये उडतेत बरं जास्त. आता एवढी फोडणी आली की ह्याच्यामध्ये तीळ टाकते. काढणं तुट जाईल बस घाल. आता हे बारीक केले आणि ह्याच्यामध्ये तीळ टाकायचे. आपल्याला आवश्यक तेवढे तीळ टाकायचे, का उडते तर, आणि ह्याच्यामध्ये लगेच फोडणी टाकायची. तीळ खूप उडतेत बरं, अंगावर येते उडून. तीळ उडत उडतेत म्हणून आपण व्यवस्थित करायचं. आता हो का ह्याच्यामध्ये तेल जास्त झाले, आणखीन सुद्धा थोडे ढोकळे टाकणार आहे, म्हणणार आणखीन सुद्धा थोडे टाकणार आहे हो का. आणि ह्याला चांगलं हलवून काथरे ज्वारीच्या पिठाचे असल्या कारणानं तुटतेत बरं जास्त. छान होते ते हे फोडणी दिल्यावर, पण तीळ अवश्य टाका बरं का. आपल्याला ह्याच्यात काही टाकायचं नाही का तर आपण ह्याच्यामध्ये सगळं टाकलं होतं ना. उडदूचं टाकणार बाकी का तळण टाकते चोका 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 तळण थोडा चुरा होत असते ह्याचा, आणि चुरा झाल्यानंतर टेस्टी लागते. ह्याच्याबरोबर तुम्ही ताक दही घेतलं का चुरून खायला तर खूप टेस्टी लागते बरं का. आता हे चांगले शिजू द्यायचे.
तुम्हाला जर हे कुरकुरीत व्हावे असे वाटत असेल तर जास्त वेळ ठेवा. माझ्याकडे मऊ आवडते म्हणून मी जास्त वेळ ठेवत नाही ह्याला. फक्त भोपळ्याच्या आणि ज्वारीच्या पिठाचे आहेत बरं का. थोडं बेसन टाकलंय त्याच्यामध्ये, जास्त नाही टाकलंय बेसन. खूप टेस्टी होते. त्याला बारीक करून शिजवून घ्यायचं. हे बघा, हे फोडणीचे असे छान तयार झाले ते का. आणि आता मी तळायले बरं. ज्वारीच्या पिठाचे ते एखाद वेळेस तळताना ते तुटतेल पण असं शंका मला वाटायची. का तेल आलंय चांगलं, मी ह्याच्यामध्ये हे टाकते. खरपूस तळून घ्यायची. आणि आपल्याला तेलामध्ये जितकं टाकायचे ना तितकंच टाकायचे. ज्वारीच्या पिठाचे ठिसूळ असते तर एखाद्या वेळेस ते तुम्हाला फुटून सुद्धा तेलात जाते. तर छान तळायचे, खुसखुशीत लागायला तळायचं त्याला. जास्त हलवू नका तेलामध्ये, एका दिवस फुटण्याची शक्यता. येऊ का तळून असं झालं, छान झालंय तळून एकदम. मी एक टाकून बघितला, आता तळते आणि तुम्हाला दाखवते. दुधी भोपळ्याच्या वड्या आहेत. वड्या म्हणा, भजे म्हणा, ढोकळे म्हणा, तुम्हाला काय म्हणायचंय ते म्हणा. ह्याला भजे म्हणा, काही होते. हो काही तळून किती छान तयार झाले बघा. आता ह्याच्यामध्ये तेल काढण्यासाठी ठेवायचं आपल्याला. आता हे तेल चांगलं आलंय कडकडीत, तेल कडकडीत आलं की त्याला बारीक करायचं. हे असं टाकायचं मध्ये. गूळ मात्र निमित्ताला टाकायचा आहे. आपण पोह्यामध्ये, खिचडीमध्ये साखर कशी टाकतो तशी, जास्त टाकू नका. जास्त बी टाकलं तर ते गोड चांगलं लागत नाही बरं. आणि करताना तर असे तळायचे असले तर करताना त्याच्यामध्ये तेल टाकायचे बरं का. आता हे बघा, हे तळालेले आहेत बरं का, एकदम खुसखुशीत छान झाले आणि टेस्टी होते बरं का. पण जास्त तळावं लागते, मधून पण सगळं तळून निघावं लागते. हे बघा आवाज यायला, बघा छान आवाज यायला आता तळलेलाचा. आणि हे फोडणी टाकलेले असे. माझे जर हे दुधी भोपळ्यापासून तयार केलेल्या वड्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली. धन्यवाद.